नमस्कार सर्वांना, सर्वांचं My scholar point या माझ्या युट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आपण आतापर्यंतच्या मागच्या व्हिडिओमध्ये पण गणिताचे व्हिडिओ पाहिलेले आहेत, बुद्धिमत्तेचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. आपण स्पर्धा परीक्षेची जेवढी तयारी करता येईल तेवढी आपल्या या गणित विषयाची आपण करून घेतलेले आहे मागच्या व्हिडिओमध्ये. या तपाशीचं नवोदयचं गणित पूर्ण आपण अभ्यासलेले पहा, तर व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. नवोदयचे गणित स्वाध्याय वाईज पूर्ण व्यवसाय आपण स्वाध्याय सोडून घेतलेले आहेत. प्रत्येक जर व्यवसाय किंवा स्वाध्याय तुम्ही जर नीट काळजीपूर्वक जर अभ्यासला तर तुम्हाला सगळ्या स्पर्धा परीक्षेचा पाया त्यामध्ये मिळणार आहे. तर पहा, आज आपण आजच्या या व्हिडिओमध्ये वर्ग आणि वर्गमूळ हा घटक अभ्यासणार आहोत. तर पहा विद्यार्थ्यांनो, तर तुम्ही काय करा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ जर पाहिला तुम्ही तर त्याच्या सर्व संकल्पना तुमच्या क्लिअर होणार आहेत आणि तुम्हाला कुठलीही अडचण राहणार नाही. आणि तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिलेले आहेत. जर तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत आवडत असेल तर तुम्ही कृपया जास्तीत जास्त शेअर करा, आपल्या मित्रमैत्रिणी पाहुणे रावळे यांच्यापर्यंत जाऊ द्या, जेणेकरून जे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेची तयारी करत आहेत त्यांना त्याचा फायदा होईल. आणि आवडल्यास लाईक करत चला आणि जर जर कोणी सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे जे काही माझे व्हिडिओ मी सुरुवातीला डाउनलोड करेल ते तुमच्यापर्यंत येते. चला, वर्ग आणि वर्गमूळ कशाला म्हणायचं ते आपण पाहू. आता वर्ग म्हणजे नेमकं काय? वर्ग म्हणजे कोणत्याही संख्येने त्याच संख्येला गुणणे आणि गुणाकार करून येणार उत्तर म्हणजे त्या संख्येचा वर्ग असतो. उदाहरण जर पाहायचं झालं, आपण उदाहरण घेऊ, आपण चार घेऊ. चारने काय करायचे, चारने चारला गुणणे, उत्तर किती आलं सोळा. म्हणजे चारचा वर्ग किती झाला सोळा. म्हणजे चारने चारला गुणलं येणार उत्तर हे त्याचा वर्ग असतो आणि चार हे त्याचं वर्गमूळ असतं. म्हणजे पहा, आपल्या या घटकाचं नावच आहे वर्ग आणि वर्गमूळ. तर चार झालं वर्गमूळ आणि सोळा हे झालं वर्ग. आता वर्ग करत असताना एक लक्षात घ्यायचं, नैसर्गिक संख्या, आपण नैसर्गिक संख्या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले पहा, नैसर्गिक संख्यांनाच मोजसंख्या असं सुद्धा म्हणतात, की ज्या संख्येचा उपयोग मोजण्यासाठी किंवा वस्तू मोजण्यासाठी केला जातो त्याला मोजसंख्या किंवा नैसर्गिक संख्या म्हणतात. आता या नैसर्गिक संख्यांचे वर्ग हे पूर्ण वर्ग संख्या असतात. उदाहरण जर पाहिलं आपण, संख्या बघा, संख्या घेऊ आपण आणि त्याचे वर्ग घेऊ. आता या संख्येचे वर्ग पहा, नैसर्गिक संख्या सर्वात लहान एक आहे, एकचा वर्ग पाहिला तर एकचा वर्ग एक, दुसरी आहे दोन, दोनचा वर्ग चार, त्याच्या पुढची आहे तीन, तीनचा वर्ग नऊ, चारचा वर्ग सोळा, पाचचा वर्ग पाच न पाच ला गुणलं पाच पाच पंचवीस, सहाचा वर्ग सहा सहा छत्तीस, सातचा वर्ग सती सती एकोणपन्नास, आठचा वर्ग आठ आठी चौसष्ट, नऊचा वर्ग नऊ नऊ एक्क्याऐंशी आणि दहाचा वर्ग शंभर.
तर पहा, हे जे एक दोन तीन चार पाच सहा हे जे संख्या आहेत त्या आहेत नैसर्गिक संख्या आणि नैसर्गिक संख्यांचा जो वर्ग असतो त्या संख्येला पूर्ण वर्ग संख्या असं म्हणतात. या जर वर्गाचं आपण नीट निरीक्षण केलं तर वर्ग संख्या ओळखत असताना ज्याच्या एकक स्थानी एक किंवा चार किंवा नऊ किंवा सहा किंवा पाच आणि शून्य असेल तर त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या आहेत असं म्हणता येईल. जर एखादी संख्या दिली आणि आपल्याला विचारलं की ही संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे का, त्यावेळेस काय करायचं, एकक स्थान बघायचं त्याचं. एकक स्थानी जर हे अंक असतील तर ते वर्ग संख्या असू शकते आणि नंतर बाकीचे निकष लावायचे. आता कोणते अंक असल्यावरती पूर्ण वर्ग संख्या असणार नाही. एकक स्थानी जर समजा आता एक असल्यावर पूर्ण वर्ग संख्या आहे, दोन जर असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या येणार नाही. त्याचबरोबर तीन असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या येणार नाही. पुन्हा सात असेल, आठ असेल तर त्या संख्या पूर्ण वर्ग संख्या नाही. ह्या संख्या हे जर अंक जर एकक स्थानी असतील तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या नसते. म्हणजे संख्या पूर्ण वर्ग आहे की नाही ओळखण्यासाठी अतिशय सोपी पद्धत आहे. जर ज्याच्या एकक स्थानी दोन, तीन, सात आणि आठ हे अंक असतील तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या नसते. आता पहा, जर समजा एकक स्थानी पाच असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या असेलच असं नाही. उदाहरण पहा, पाचशे पंधरा, पाचशे पंधरा ही वर्ग संख्या आहे का? याच्या एकक स्थानी पाच आहे पण ती वर्ग संख्या आहे का? तर पहा, एकक स्थानी जर पाच असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या आहे का नाही ओळखण्यासाठी त्याच्या अगोदर दोन पाहिजे तर ती संख्या पूर्ण वर्ग संख्या असते. म्हणजे इथं जर पाच पंचवीस असतं तर ती पूर्ण वर्ग संख्या आली असती. पाचचा वर्ग पाच पाच पंचवीस पहा, म्हणजे वर्ग संख्या असताना त्याच्या एकक स्थानी आणि पाच आणि दशक स्थानी दोन असणं गरजेचं असतं, तरच ती पूर्ण वर्ग संख्या होऊ शकते. असं आता जर एकक स्थानी शून्य असेल तर एकक स्थानी जर शून्य असेल तर तो विषम संख्या एवढा असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या नसते. मग एकक स्थानी जर शून्य असेल तर तो समसंख्या एवढा असला पाहिजे. उदाहरणार्थ समसंख्या एवढा म्हणजे एककला आणि दशकला म्हणजे दोन असे शून्य असले पाहिजेत. शंभर, उदाहरणार्थ शंभर म्हणजे ही पूर्ण वर्ग संख्या असू शकते. असेलच असं नाही पण असू शकते. जर शून्य असेल तर तो दशक पण आणि एकक स्थानी पण असला पाहिजे. आता शंभर ही संख्या पूर्ण वर्ग संख्या आहे. किंवा आपण दोनशे, तुम्ही म्हणता दोनशे एकक स्थानी आणि दशक स्थानी पण शून्य म्हणजे पूर्ण वर्ग संख्या आहे का? तर ह्या ही पूर्ण वर्ग संख्या नाहीये. कारण आपण मी मागाशी सांगितलं की जर दशक स्थानी एकक स्थानी असेल तर ती पूर्ण वर्ग संख्या असेलच असे नाही, पण पूर्ण वर्ग संख्या ओळखण्यासाठी एक तर दशक आणि एकक स्थानी शून्य असला पाहिजे. आता दुसरं पहा, जर समजा दशांश जर दशांश दशांश असलेले जर उदाहरण असेल, उदाहरणार्थ एक दशांश चिन्ह दोन याचा जर वर्ग काढायचा असेल तर वर्ग काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागतं, वर्ग एक लक्षात घ्या. आता इथे मी काय लिहिले, वरी घातांक दोन लिहिलाय, म्हणजे एक दशांश दोनचा घात दोनचा घातांक दोन म्हणजेच काय, त्याचा दोन वेळा गुणाकार. वर्ग संख्या करत असताना घातांक दोन लिहितात म्हणजे त्याचा दोन वेळा गुणाकार असं लिहिण्याची पद्धत आहे. तर पाहता ह्याचा जर वर्ग करायचं कसं करायचं, एक स्थळ दशांश आहे, हा एक लक्षात घ्यायचं. दशांश करत असताना आपल्याला माहिती दोन वेळा गुणाकार, एक दशांश दोन दोन गुणिले एक दशांश दोन. आणि गुणाकार करत असताना आपण काय करतो, दशांश पाहतच नाही, दशांश न पाहता गुणाकार करतो. बारा गुणिले बारा एकशे चव्वेचाळीस. आता किती स्थळ दशांश द्यायचा, इथं एक स्थळ दशांश होता आणि वर्ग करत असताना दशांश स्थळ मोजत असताना उजव्या साईडने मोजायचं पहा, आणि वर्ग करत असताना दोन स्थळ दशांश यायला पाहिजे, एक दोन. एक स्थळ जर दशांश असला आणि वर्ग करत असताना दोन स्थळ दशांश आला पाहिजे, म्हणजे एक दशांश दोन चा वर्ग झालं एक, एक दशांश चिन्ह चार चार. आणि जर समजा अपूर्णांकच असेल, उदाहरणार्थ एक छेद तीन हा अपूर्णांक असेल आणि त्याचा जर वर्ग तयार करायचा असेल, वर्ग करत असताना हा पूर्ण असा कंस पूर्ण असा वर्ग लिहिला तरी चालतो किंवा वरी अंशाला आणि छेदाला वर्गाचं चिन्ह दिलं तरी चालतं. आता वर्ग करत असताना अंशाचा वेगळा वर्ग करायचा आणि छेदाचा वेगळा वर्ग करायचा. आता अंश वर्ग किती, एक, एकचा वर्ग किती झाला एक, बघा आपण इथं मांडू, आणि तीनचा वर्ग तीन, एकचा वर्ग सॉरी एकचा वर्ग एक आणि तीनचा वर्ग नऊ. अशा प्रकारे ही संख्या पूर्ण वर्ग संख्या झाली. मग पहा वर्ग काढत असताना वर्ग कसा काढायचा, खूप सोपी पद्धत आहे. आता जर समजा एका स्थानी जर समजा पाच असेल तर त्या संख्येचा वर्ग कसा काढायचा, अगदी सोपी पद्धत आहे. एकक स्थानी पाच असेल, उदाहरणार्थ पाहिलं तर पस्तीस, पस्तीसचा वर्ग कसा काढायचा, वर्ग म्हणजेच पस्तीसचा घातांक दोन म्हणजे पस्तीसचा दोन वेळा गुणाकार. आता याचा वर्ग कसा काढायचा, एकक स्थानी जर पाच असेल तर त्याचे वर्ग काढण्याची अतिशय सोपी पद्धत आहे. बा काय करायचं, ह्या पाचचा वर्ग करायचा पंचवीस, तो पुढे लिहायचा, आणि अलीकडची संख्या कोणती तीन, आणि तीन आणि त्याच्या पुढचा अंक कोणता चार, यांचा गुणाकार करायचा म्हणजे तीन गुणिले चार, यांचा गुणाकार किती आला बारा. म्हणजे पहा या पस्तीसचा वर्ग झाला बाराशे पंचवीस. आणि जर समजा एक एकच असतील, एक एकच, उदाहरणार्थ अकरा, याचा वर्ग करायचा आहे, कसा करायचा वर्ग ह्याचा, ह्याची पण एक ट्रिक्स आहे पहा. अकराचा वर्ग जर करायचा असेल तर काय करायचं, किती अंक आहेत या संख्येमध्ये, दोन अंक, दोन अंक आहेत. एक लक्षात घ्यायचं पहा, वर्ग संख्या करत असताना दोन अंकीचा वर्ग एक तर तीन अंकी असू शकते किंवा चार अंकी असू शकते. आता इथं दोन अंकी संख्या, हिचा वर्ग तीन अंकी असू शकेल किंवा चार अंकी असू शकेल. आता बघू, दोन अंक आहेत ना, आपण काय करायचं, अंक मांडत जायचे डावीकडून एक दोन, दोन संख्या दोन अंक आहेत म्हणून दोन अंक मांडले. उजवीकडून सुद्धा तसेच मांडायचे, एक दोन आला इथं दोन वर्ग, म्हणजे अकराचा वर्ग झाला एकशे एकवीस. जर समजा तसेच आपण एक एक घेतले आणि एकशे अकरा केले, एकशे अकराचा वर्ग कसा काढायचा? एकशे अकरा चा वर्ग काढण्याची पद्धत पण अशीच आहे. किती अंक आहेत त्याच्यामध्ये? तीन अंक आहेत, एक दोन तीन, तीन अंक आहेत. तर आपण काय करायचं, डावीकडून एक दोन तीन मांडायचे आणि उजवीकडून सुद्धा एक दोन तीन आले पाहिजे, एक दोन तीन. आता उजवीकडून सुद्धा एक दोन तीन आले पाहिजे, तीन आलेला आहे पहिला म्हणून तिथे डबल आला नाही पाहिजे, एक दोन. म्हणजे पहा एकशे अकराचा वर्ग झाला बारा हजार तीनशे एकवीस. वर्ग करायचा म्हणल्यानंतर काय करतो आपण, त्या संख्येला त्या संख्येला गुणतो आणि मोठी जर संख्या असेल तर गुणाकार करायला खूप वेळ लागतो. उदाहरणार्थ बघा, आता त्रेसष्टचा वर्ग असं जर संख्या घेतली तर त्याचा वर्ग करत असताना त्रेसष्ट गुणले त्रेसष्ट असं करावं लागतं आणि गुणाकार करायला खूप वेळ जातो आणि आपल्याला स्पर्धा परीक्षेमध्ये तो वेळ खूप कमी असतो आणि उदाहरणं जास्त सोडवावे लागतात. आता मग त्रेसष्टचा वर्ग करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे पहा, कशी करायची पहा, तोंडी वर्ग काढायचा. शेवटचा अंक कोणता आहे? नऊ. नऊ एकच अंक आला तो तशाच तसा मांडायचा, एकच. आता आता काय करायचं, दोन अंक आहेत, ह्या दोन्ही अंकाचा गुणाकार करायचा. सावित्री अठरा, परत अठराला दोन गुणायचं. अगोदर ह्या दोन अंकाचा गुणाकार करायचा, सावित्री अठरा, अठराला परत दोन गुणायचं, अठराची दुप्पट करायची, दोन गुणायचं म्हणजे दुप्पट करायचं. अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीसला सहा मांडायचे, हातचे आलेले तीन बाजूला राहू द्यायचे. आता ह्या ह्या दशकच्या सहाचा वर्ग करायचा, सहा सहा छत्तीस, छत्तीस मध्ये वरचे तीन मिसळायचे, किती आले एकोणचाळीस. पहा कसं काढला आपण वर्ग, अगोदर एककला जेवढा आहे त्याचा वर्ग केला, तीन त्रिक नऊ, एकच अंक आला होता म्हणून हातचा आला नाही तो नऊला नऊ मांडला. नंतर त्या दोन्ही अंकाचा गुणाकार केला, सावित्रिक अठरा, त्याची दुप्पट केली, अठरा दोन्ही छत्तीस, छत्तीसला सहा मांडले, हातचे आले तीन. परत ह्या सहाचा वर्ग केला, सहा सहा छत्तीस, छत्तीस मध्ये तीन मिसळले एकोणचाळीस. म्हणजे पहा याचा कुठल्याही संख्येचा दोन अंकीचा वर्ग करण्याची अतिशय सोपी पद्धत मी तुम्हाला सांगितली. अशाच प्रकारचं उदाहरण आणखी घेऊ आपण. चौऱ्याहत्तरचा वर्ग कसा करायचा. आता चौऱ्याहत्तर गुणिले चौऱ्याहत्तर करा, दोन पायऱ्या करा, गुणाकार करा. ही खूप किचकट पद्धत आहे, वेळ खाऊ पद्धत आहे, त्याच्यामुळं ही अतिशय सोपी ट्रिक्स मी तुम्हाला सांगते.
आता चारचा वर्ग करायचा, चार चौक सोळा, दोन अंक आले, सहा मांडायचे, हातचाला एक तसा ठेवायचा. आता सातचा आणि आठचा गुणाकार करायचा, सात चौक अठ्ठावीस, अठ्ठावीस मध्ये वरचा एक मिसळायचा, किती झाले एकोणतीस, एकोणतीस ला नऊ मांडायचे, हातचे आले दोन. बघा काय केलं, पहिल्यांदा चारचा वर्ग केला, चारचा वर्ग सोळाला सहा मांडले, हातचा आला एक, मग सातचा पाडा आठ पर्यंत मांडला, सात चौक अठ्ठावीस आणि हात अठ्ठावीस आणि वरचा एक एकोणतीस, एकोणतीसला नऊ मांडले, परत हातचे आले दोन. आता काय करायचं, ह्या सातचा वर्ग करायचा, सती सती एकोणपन्नास, एकोणपन्नास मध्ये दोन मिसळले आले एक्कावन्न. अशा प्रकारे वर्ग करण्याची अतिशय सोपी पद्धत आहे आणि कुठल्याही संख्येचा वर्ग करायचा म्हणजे गुणाकार करायचा त्याच्यापेक्षाही सोपी ट्रिक्स या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलेली आहे.